नमस्कार. चित्रपटसृष्टीत गेली अनेक वर्षे अभिनेते व दिग्दर्शक म्हणून काम करणाऱ्या 48 वर्षीय अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते तसेच दिग्दर्शक manoj bharathiraja यांचे हृदयविकाराच्या झटक्याने मध्यरात्री निधन झाले आहे. मंगळवारी चेन्नई येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अकाली निधनाने संपूर्ण चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांच्यावर हृदयाशी संबंधित शस्त्रक्रिया करण्यात आली होती. मात्र मंगळवारी अचानक त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला व यातच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांनी ताजमहल या चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यांच्या अशा मृत्यूच्या बातमीवर संपूर्ण सिनेविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे manoj bharathiraja यांना भावपूर्ण श्रद्धांजली.